जय हिंद मित्रांनो, Study Gk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न पहा, घराचा पुरोहित हा ग्रंथसंपदा कोणाचा आहे? इथं ची झालं आहे, कोणाचा आहे? पहा, खालील काही व्यक्तींची नावे दिली आहे, व्हिडिओला पॉज करा, तुम्ही सोडून पहा. तर पहा, घराचा पुरोहित हा ग्रंथसंपदा कोणाचा आहे? तर भास्करराव जाधव. कोणाचे आहे? भास्करराव जाधव यांचे ही ग्रंथसंपदा आहे. कोणती? तर घराचा पुरोहित. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली गढवाल पलटणने सत्याग्रहावर गोळी झाडण्यास नकार दिला? तर पहा, हे सविनय कायदेभंगाचं, जेव्हा सविनय कायदेभंग होते तेव्हा 23 एप्रिल 1930ला पेशावरवर, कुठे? पेशावरवर सविनय कायदेभंगाच्या वेळी 23 एप्रिल 1930ला पेशावर या शहरावर गढवाल पलटणने, कोणत्या पलटणने? गढवाल पलटणने सत्याग्रहीवर गोळी झाडण्यास नकार दिला होता. तर ते प्रश्न काय म्हणत आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली गढवाल पलटणचे नेतृत्व कोण करत होते? तर पहा, खालील काही व्यक्तींचे नावे दिले आहे, तुम्ही सोडून पहा. तर पहा, कोणाच्या नेतृत्वाखाली? चंद्रसिंग ठाकूर. कोणाच्या नेतृत्वाखाली? चंद्रसिंग ठाकूरच्या नेतृत्वाखाली गढवाल पलटणने सत्याग्रहीवर गोळी झाडण्यास नकार दिला. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे, 1923मध्ये ब्रॅकेट स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यात आली. तर पहा, कुठे करण्यात आली असे विचारले आहे. तर 1923मध्ये स्वराज्य पक्ष, कोणता पक्ष? स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर पहा, याचं उत्तर आहे अलाहाबाद. अलाहाबाद कोणाच्या पुढाकाराने? तर चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांच्या पुढाकाराने 1923मध्ये, कधी? तर 1923मध्ये अलाहाबाद या ठिकाणी स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? वर्ष विचारण्यात आले आहे. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर पहा, याचं उत्तर आहे 7 जुलै 1944ला. कुठे, कधी? 7 जुलै 1944ला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना करण्यात आली. मुख्यालय कुठे आहे? तर वॉशिंग्टनमध्ये. कुठे? वॉशिंग्टनमध्ये मुख्यालय आहे अमेरिकेला. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे, सौताळा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जिल्हा विचारला, सौताळा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा, याचं उत्तर आहे बीड. कोणत्या जिल्ह्यामध्ये? बीड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे, सूर्यमाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? जिल्हा विचारलाय सूर्यमाळा. तर सूर्यमाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा खालील ऑप्शन दिले आहे. तर पहा याचं उत्तर आहे पालघर. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पालघर या जिल्ह्यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न युजफुल वाटत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करून द्या. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 कोणता? तर 9. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामधून गेलेला आहे? तर जिल्हा विचारलेला आहे. तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामधून गेलेले आहे? तर पहा याचं उत्तर आहे, वरील सर्व, म्हणजे पुणे, सोलापूर, उस्मानाबाद या तिन्ही जिल्ह्यामधून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 गेलेला आहे. कोणत्या? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 पुणे, सोलापूर आणि उस्मानाबाद या जिल्ह्यामधून गेलेला आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे खेड व चिपळूण दरम्यान कोणता घाट लागतो? घाट विचारलाय, खेड व चिपळूण दरम्यान कोणता घाट लागतो? काही घाट दिलेले आहे खाली. तर पहा खेड व चिपळूण दरम्यान कोणता घाट लागतो? तर पहा याचं उत्तर आहे परशुराम घाट. कोणता घाट लागतो? परशुराम घाट लागतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे यक्षाची देणगी हे कथासंग्रह कोणाचे आहे? तर कोणता संग्रह विचारला आहे? तर यक्षाची देणगी हे कथासंग्रह कोणाचे आहे? काही व्यक्तीचे नाव दिले, लेखकाचे नावे दिले आहे. तर यक्षाची देणगी हे कविता संग्रह कोणाचे आहे? तर पहा याचं उत्तर आहे जयंत नारळीकर. कोणाचे आहे? जयंत नारळीकर यांचे आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे गोमासी ही लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोमाशी विचारले तर गोमाशी ही लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जिल्हा विचारला आहे तर रायगड. कोणत्या? रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे रक्ताचा कर्करोगाला काय म्हणून ओळखले जातात? तर पहा रक्ताचा कर्करोगाला काय म्हणून ओळखले जातात? तर पहा काय म्हणून? ल्युकेमिया. ल्युकेमिया म्हणून रक्ताचा कर्करोगाला ओळखले जातात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती आहे? तर पहा ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती आहे? तर 40% आहे. किती? 40% आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे साधारणतः निसर्गामध्ये किती मूलद्रव्ये आढळतात? तर किती मूलद्रव्ये आढळतात साधारणतः निसर्गामध्ये? तर किती? 92. किती? 92 मूलद्रव्ये आढळतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचे समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचे समाधीस्थळ? तर मोझरी. कुठे? मोझरी या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे कांकेरी किंवा कांकेरी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा, कांकेरी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे कांकेरी राष्ट्रीय उद्यान? तर छत्तीसगड. कोणत्या राज्यामध्ये? छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, आपावतनी कोणते? आपावतनी ही आदिवासी जमात कोणत्या ठिकाणी वास्तव्यात आहे? तर पहा, भारतात आपातनी ही आदिवासी जमात आढळतात, तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे किंवा कोणत्या ठिकाणी वास्तव्यात करतात? तर पहा, आपावतनी ही आदिवासी जमात अरुणाचल प्रदेश, कुठे? अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आढळतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जमीन सुधारणाविषयक कायदे भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या परिशिष्टेमध्ये दिली आहे? तर पहा, जमीन सुधारणाविषयक कायदे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये दिली आहे? तर पहा, खालील का ऑप्शन दिले आहे, तुम्ही सोडून पहा. तर पहा, याचं उत्तर आहे परिशिष्ट 9. कशामध्ये दिले आहे? परिशिष्ट 9 मध्ये जमीन सुधारणाविषयक कायदे दिली आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पदव्यांची समाप्ती भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये दिली आहे? तर पहा, कोणत्या कलमानुसार पदव्यांची समाप्ती होते? तर पहा, याचं उत्तर आहे कलम 18 नुसार. कलम 18 नुसार पदव्यांची समाप्ती दिली आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कोणी लिहिला अमृतानुभव? तर पहा, खालील का ऑप्शन दिले आहे. तर अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर महाराज. कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर महाराज यांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, डाउन्स हे गवताळ प्रदेश कोणत्या ठिकाणी आहे? तर ठिकाण विचारले, डाउन्स हे गवताळ प्रदेश कोणत्या ठिकाणीमध्ये आहे? तर ऑस्ट्रेलिया. कोणत्या ठिकाणीमध्ये? ऑस्ट्रेलिया या ठिकाणी डाउन्स हे गवताळ प्रदेश आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक न्याय दिन कोणत्या दिवशी असतो? तो कोणत्या दिवशी असतो सामाजिक न्याय दिन? तर सामाजिक न्याय दिन हे 26 जूनला. कधी? 26 जूनला सामाजिक न्याय हा दिवस असतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, ऑपरेशन अमानत कोणता? ऑपरेशन अमानत कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेले आहे? तर कोणाच्याद्वारे राबवण्यात आले आहे ऑपरेशन अमानत? तर पहा, याचं उत्तर आहे भारतीय रेल्वे. ऑपरेशन अमानत भारतीय रेल्वेद्वारे राबवण्यात आले. तर उद्देश काय आहे? रेल्वे प्रवाशाच्या हरवलेल्या सामानाची म्हणजे सामानाची काळजी घेणे असे त्याचे उद्देश आहे. तर ऑपरेशन अमानत कोणाच्याद्वारे राबवण्यात आले आहे? भारतीय रेल्वेद्वारे राबवण्यात आले आहे.
पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, निमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर पहा, निमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी काय शब्द होणार? खूप सोपा प्रश्न आहे. तर आगंतुक, म्हणजे न सांगता आलेला. तर निमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर आगंतुक आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, आशाताईच्या स्वरातील गोडवा विलक्षण आहे. तर पहा, इथं गोडवा काय दर्शवतो? तर आशाताईच्या स्वरातील गोडवा विलक्षण आहे म्हणजे हे भाव दर्शवतो. म्हणजे हा गोडवा काय होणार अंडरलाईन, तर भाववाचक नाव होणार. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे. पहा, गवताचा भारा समूहदर्शक शब्द आहे. तर गवताचा काय होतं? तर भारा आहे, गवताचा भारा. तसं करवंदाची काय आहे? तर पहा, खूप सोपा प्रश्न आहे. तर करवंदाची जाळी काय होणार आहे? समूहदर्शक नाव जाळी. तर आपलं उत्तर येणार डी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपले 25 प्रश्न होते. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.